गेल्या 3 दिवसांपासून Kolhapur जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे नद्यांबरोबरच ओढे नाल्यांना देखील पूर आलाय. वारणा नदीचा पाणी पात्राबाहेर पडला असून Kolhapur सांगली जिल्ह्याला जोडणारा panhala तालुक्यातील बच्चे सावर्डे इथला पूल पाण्याखाली गेलाय. पावसाचा जोर वाढल्यानं वारणा नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून Kolhapur जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू असल्यानं शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त होत आहे. वारणा नदीचं पाणी सध्या पात्राबाहेर पडला असून Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला जोडणारा बच्चे सावर्डे इथला वारणा नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. त्याचबरोबर कोडोली इथला चिकुर्डे बंधारा देखील पाण्याखाली गेलाय. अद्याप गावांमध्ये पाणी शिरलं नसलं तरी नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं असून बाजूच्या शेतीमध्ये शिरलंय. पावसाचा जोर कायम राहिला तर पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.